हिवाळ्याच्या दिवसात सगळ्यांच्या घरी बनवला जाणारा पदार्थ म्हणजे gajracha halwa. हिवाळ्यात गाजरं हे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि फायबर असते. त्यामुळे गाजर खाल्ल्याने आपल्या त्वचेला व्यवस्थित पोषण मिळते, आपले डोळे चांगले राहते. आणि म्हणूनच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे gajracha halwa, तेही अगदी कमी वेळात आणि विशेष म्हणजे गाजर न किसता. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर सुरुवातीला मी येथे गाजर स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतले. गाजर पुसल्यानंतर जी गाजराच्या वरचा भाग आहे तो सोलरने अशा प्रकारे सोलून घेतला. gajracha halwa किंवा बर्फी बनवण्यासाठी गाजराचा वरचा भाग सोलून घेणे हे इतके आवश्यक नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गाजराचा वरचा भाग सोलून घेऊ शकता, अदरवाईज तुम्ही स्किप केले तरी चालेल. आणि येथे आता मी अशा प्रकारे गाजराची वरची साल काढून टाकली. हलवा बनवण्यासाठी मी येथे 1 पाव गाजरं घेतलेली आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच gajracha halwa ट्राय करत असाल तर अगदी कमी प्रमाणात बनवा आणि नंतर मग तुम्हाला एक वेळ कसा करायचा याचं थोडंफार गणित माहीत झालं की त्यानंतर तुम्ही 1 किलो 1.5 किलो अशा प्रकारात गाजरं घेऊन बनवू शकता. आता हे सोलून घेतलेले गाजरं आपल्याला किसायचे नाही आहे, त्याचे अगदी छोटे छोटे अशा प्रकारात तुकडे करायचे, जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि हलवा अगदी कमी वेळात तयार होईल. हा हलवा बनवण्यासाठी आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे आणि ते किती प्रमाणात लागणार आहे याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथे चेक करू शकता. आणि त्याचबरोबर मी जेव्हा एक एक साहित्य यामध्ये ॲड करेल तेव्हा त्याचे प्रमाण सांगेलच. तर आता अशा प्रकारे गाजराचे छोटे छोटे काप मी करून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळात तयार झाले. पण गाजराचे छोटे छोटे काप करताना गाजराच्या मुळाचा साधारण इतका भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे. जो गाजराच्या मुळाशी असलेला हा पिवळा भाग आपल्याला दिसत आहे तो जर आपण किसून घेतला किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे करून हलव्यामध्ये ॲड केला तर हलव्याची चव बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे मग गाजराच्या मुळाशी असलेला लालसर भाग आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे आणि उर्वरित जो गाजराचा शेवटचा पिवळा भाग आहे तो यामध्ये ॲड करायचा नाही. मी हा हलवा बनवण्यासाठी येथे कुकर घेतला. तुम्ही पॅनमध्ये बनवू शकता किंवा कुठलंही तुमच्याकडे एखादं असं पॉट असेल तर त्यामध्ये बनवू शकता. तर इथे सुरुवातीला मी 2 चमचे तूप ॲड केलं. तूप गरम झाल्यानंतर जे गाजराचे बारीक काप केले होते ते काप यामध्ये ॲड केले. हे सगळे गाजराचे तुकडे तुपामध्ये व्यवस्थितपणे मिक्स केले. हा हलवा बनवण्यासाठी तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. पण हे गाजर शिजवण्यासाठी आपल्याला यामध्ये एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं नाही, नुसतं तुपात किंवा तेलात हे शिजवून घ्या. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला साधारणतः 7 ते 8 मिनिटे हे गाजराचे तुकडे शिजवून घ्यायचे आहे. पण जेव्हा आपण हे गाजराचे काप कुकरमध्ये शिजवून घेतो त्यावेळेला गॅसचा फ्लेम हा अगदी लो टू मीडियम असायला हवा, जेणेकरून हे गाजरं जळणार नाही. आता साधारणतः 7 ते 8 मिनिटांनंतर मी कुकरचं झाकण उघडलं. तुम्ही बघू शकता हे गाजराचे काप पूर्णपणे शिजलेले आहेत. त्यानंतर मी हे रवीच्या सहाय्याने एकत्रित करून घेतले. याचं एकत्रित मिश्रण तयार झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी साखर ॲड केली.
साखर ॲड केल्यानंतर 2 कप दूध ॲड केलं. लक्षात घ्या, जेवढे आपण गाजरं घेतले त्या प्रमाणातच आपल्याला साखर आणि दूध ॲड करायचं आहे. जर तुम्ही गाजरं जास्त घेतले असेल तर तुम्हाला जास्त प्रमाणात साखर आणि दूध ॲड करावं लागेल. त्यानंतर यामध्ये 1 चमचा वेलची पावडर ॲड केली व हे सगळे मिश्रण छान परतून घेतले. आता तुम्ही बघू शकता यामध्ये साखर आणि दूध ॲड केल्यामुळे याची कन्सिस्टन्सी ही थोडी पातळ झालेली आहे. त्यामुळे मग हे दूध आणि साखर यामध्ये शिजवून घेण्यासाठी आपल्याला आणखी 10 मिनिटे हा gajracha halwa शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी येथे कुकरचं झाकण बंद केलं आणि कमी फ्लेमवर आणखी 10 मिनिटे हा हलवा शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर जेव्हा मी कुकरचं झाकण उघडलं तेव्हा या हलव्याला तूप सुटलेलं आहे. साखर आणि दूध व्यवस्थितपणे यामध्ये मिक्स झालं. आता आपला हलवा हा ऑलमोस्ट रेडी आहे. यामध्ये मी थोडेसे लास्ट स्टेपला गार्निशिंग करता थोडेसे ड्रायफ्रूट ॲड केले. तर अशा प्रकारे आपला gajracha halva गाजरे न किसता अगदी कमी वेळात तयार झालेला आहे. हलव्याला रंग पण अतिशय सुरेख आला व चवीला सुद्धा छान झाला. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत.